नमस्कार, तुम्हा सगळ्यांचे पंचगव्य व्हिडिओ सिरीजमध्ये स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत पंचमहाभूत आणि पंचगव्य म्हणजे काय. पंचमहाभूत म्हणजेच काय, तर भूमितत्व, जलतत्व, अग्नितत्व, वायुतत्व आणि आकाशतत्व. पंचगव्य म्हणजे गायीपासून मिळणारे पाच गव्य जी आपल्या ब्रह्मांडातील पंचतत्वाशी निगडीत असतात. गायीपासून मिळणारे मुख्य गव्य गोमय म्हणजेच गोबर, गोमूत्र आणि दूध, आणि दोन उपगव्य ताक आणि घृत म्हणजेच तूप. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया पंचमहाभूत आणि पंचगव्य एकमेकांशी कसे कनेक्टेड आहेत. तुम्हाला जर आमचा हा व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही आमच्या Gosatva डॉट इन या इंस्टाग्राम चॅनेलला फॉलो करायला विसरू नका. आणि लक्षात ठेवा, आयुष्याचं एकच तत्व, Gosatva.